मराठा समाज प्रत्येक मतदारसंघात शेकडो उमेदवार उभे करणार अशी घोषणा करण्यात आली होती. गाव तिथे उमेदवार अशी एक घोषणा जरांगेंनी दिलेली होती. मात्र या घोषणेमुळे निवडणूक आयोगासमोर सुद्धा पेच निर्माण झाला होता. मात्र मनोज जरांगेंनी आज जाहीर केलेल्या निर्णयामुळे निवडणूक आयोगासोबत राजकीय नेत्यांनी सुद्धा सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. बघूया. लोकसभा निवडणुकांबाबत काय निर्णय घ्यायचा यासाठी मनोज जरांगेंनी अंतरवाली सराटीत निर्णायक सभा बोलवली. या सभेत मनोज जरांगेंनी दिलेले प्रस्ताव ऐकल्यानंतर राजकीय पक्षांसोबत निवडणूक आयोगानं सुद्धा सुटकेचा निश्वास सोडला असेल. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी वेगवेगळ्या टप्प्यात उपोषण केलं. राज्य सरकारने दहा टक्के मराठा आरक्षण देणारा कायदा तयार केला. मात्र सगळे सोयऱ्यांच्या व्याख्येवर घोडं पुन्हा अडलं आणि मराठा समाजाची ताकद दाखवून देण्यासाठी प्रत्येक मतदारसंघात शेकडो उमेदवार उभे करण्याबाबत चर्चा सुरू झाली. मात्र मनोज जरांगेंनी असं पाऊल न उचलण्याचं आवाहन मराठा समाजाला केलंय.
आपण अर्ज न भरता मराठा समाजानं कोणत्याही पक्षाचा असो त्याच्याकडून लिहून घ्यायचं, सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल अंमलबजावणीसाठी तो आवाज उठवणार का, त्याच्याकडून बॉन्डवर लिहून घ्यायचं आणि त्यांना पाठिंबा द्यायचा. मग पक्ष कोणताही असो, आपल्याला पक्षाचा भेद नको.
जास्त उमेदवार उभे केल्यास काय तोटा होऊ शकतो हे समजवायचा प्रयत्न जरांगेंनी केला.
लोकसभेचा विषय इतके फॉर्म भरून आपला समाज अडचणीत येऊ शकतो, ती किचकट प्रक्रिया आहे. कोणाचे फॉर्म उडतील, कोणाचे राहतील, जाणून बुजून सरकार उडवल, पुन्हा समाज अडचणीत येईल. आणि जर सगळे फॉर्म भरतच राहिलात तर मतदान आपलं मत विखुरले जातील आणि ज्याचं नाही साधायचं पुन्हा त्याचंच साधन.
याशिवाय मनोज जरांगेंनी मराठा समाजाला काय आवाहन केलंय तेही जाणून घेऊया. प्रत्येक जिल्ह्यातून एकच फॉर्म भरायचा, प्रत्येक मतदारसंघातून एकच अपक्ष उमेदवार ठरवा, आरक्षणासाठी आवाज उठवणार असं अर्ज भरताना लिहून घ्या. सतरा ते अठरा मतदारसंघात मराठा समाजाचं वर्चस्व आहे. आता जमत नसेल तर विधानसभेत धडा शिकवू. सर्व पक्षांच्या मराठा नेत्यांचं म्हणणं ऐकून घ्या, अशा सूचना त्यांनी मराठा समाजाला केलेल्या आहेत.
कोणाच्या प्रचाराला जायचं नाही. आपण आजचा निर्णय आपला कोणता आहे माहिती आहे का? कोणाच्याही सभेला जायचं नाही, आपलं घर आपण सोडायचं नाही. दोन, तिसरा मुद्दा, मराठ्यांनी यावेळेस शंभर टक्के मतदान करायचं.
माणसानं ना माणसानं मतदान करायचं शंभर टक्के. कोणत्याच पक्षाचा प्रचार सभेला जायचं नाही.
काही झालं तरी राजकारणात येणार नाही याचा पुनरुच्चार सुद्धा मनोज जरांगेंनी केला.
जर तुम्हाला या भूमिकेवर यायचं असलं तर मग मी राजकारणाकडे येणार नाही, पुन्हा सांगतो. कारण मला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांची गरज आहे, शेतकरी मराठ्यांची गरज आहे, नोकरदार मराठ्यांची गरज आहे, व्यावसायिक मराठ्यांची गरज आहे. कारण सगळ्यांचे लेकरं मोठे करायचे. माझ्या विडा मी उचलल्याला मी त्याच्यावर ठाम राहणार आहे. मला राजकारणात फक्त ओढू नका.
जरांगेंच्या भूमिकेचं शिंदेंच्या शिवसेनेनं स्वागत केलंय.
सगळे सोयरे संदर्भात लिहून देईल की आम्ही तुमची ही मागणी पूर्ण करू, त्यालाच मतदान करायचं आहे. मग आता लिहून द्यायची सुद्धा काय आवश्यकता राहणार नाही असं मला वाटतंय, कारण एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच्यावर काम चालू केलेलं आहे आणि येणाऱ्या विधानसभेच्या वेळेस आपण निर्णय घ्यायची जी भूमिका जरांगे पाटलांनी ठेवली आहे त्यावेळेस मनोज जरांगे पाटील सुद्धा या सरकारलाच समर्थन करताना दिसतील अशी आशा मी आज इथं व्यक्त करतो. आणि शिंदे साहेबांच्या समर्थ नेतृत्वामध्ये आम्ही सुद्धा आंदोलनातनंच एक पुढे आलेला आम्ही एक कार्यकर्ता आहे की आम्ही इथं राज्य सरकारमध्ये राहून पूर्णपणे फॉलोअप घ्यायला लागलेलो आहे आणि तशा पद्धतीनं मराठ्यांचे सकारात्मक निर्णय होणार.
लोकसभेसाठी मनोज जरांगेंनी जाहीर केलेली भूमिका कुणासाठी दिलासादायक आणि कुणासाठी घातक याचं मतदारसंघनिहाय विश्लेषण त्यामुळे आता सुरू झालंय. सचिन जिरेसह bureau report, Pudhari news, Antarwali Sarati, Jalna.